Thank you Prabhakar दादा, तुम्ही धावती भेट दिल्याबद्दल. प्रभाकर दादा जय श्रीराम. संतोषकडून संतोष भावा नमस्कार. प्रभाकर दादाकडून काय मेनू होता आजच्या जेवणाचा? बटाट्याची भाजी आणि वडी होती. रात्रीची शेपूची भाजी राहिलेली, चपाती, अशी 3-4 भाज्या होत्या. असे काही नाही. मी नेहमी परिसरात असतो. नक्कीच अनिल, पण लाईव्हला कसं सगळ्यांना कळून जातं ना, हे कुठलं लोकेशन आहे काय, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी नाही लाईव्हला सांगायच्या. थोडंसं काहीतरी पोटात पण ठेवायच्यात. कुठे आहेत? रस्त्यावर आहे सोनम मी. जेवण झालं का सोनम? कामावर आहे समोर 200-300 मुलं आहेत, त्यामुळे खूपच अडचण आहे. ओके प्रभाकर दादा, काळजी घ्या. धावटी भेट दिल्याबद्दल धन्यवाद. येत जा लाईव्हला. चला बाय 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 बाय, काळजी घ्या. ड्रायव्हिंग चालू आहे का? येस सोनम, मराठी कमेंट कर. ड्रायव्हिंग चालू आहे. पुस्तक मस्त वाचत आहेत तुम्ही. धन्यवाद संतोष. पनीर आहे का झाले? हां, पनीर कालच फायनली दुपारी संपलं. बालू. जवळजवळ ते शनिवार ते बुधवारपर्यंत आम्ही पनीर, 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 पनीर खाल्लं. एक वेळेसचं पनीरच असायचं. असं करून, करून आम्ही पनीर संपवलं. सोनम मराठी कमेंट केल्या तरच मी वाचणार. इंग्लिश कमेंट मी वाचू शकत नाही. मला फार डोक्याला ताण द्यावा लागतो इंग्लिश कमेंट वाचायला. एवढ्या उन्हात काम करता? येस, तरी पण गोरी आहे बघ सोनम मी. ऐकलं का? नेक्स्ट कमेंट मराठी कर. मला ते 4 वेळा कमेंट रीड करावी लागते तेव्हा इंग्लिश कळतं. त्याच्याशिवाय येत नाही मला. बोल, एक कमेंट मला 4 वेळा बघावी लागते तेव्हा ते बोलून दाखवू शकते इंग्लिशची मी. छत्री धरायला हवंय का कोणी? उन्हात आहे. नाही, स्कार्फ बांधले आणि झाडाखाली बसले संतोष. छत्रीची गरज नाही. मग काय आता म्हणले असते काय तुम्ही आले असते का छत्री धरायला? हां? अगं बाई, दुखणं अजूनच. झाडाखाली बसून, झाडाखाली बसून नाहीतर बालू नाही काय होत. झाडात झाड मजबूत आहे, मोठं झाड आहे. नारळाच्या झाडाखाली फक्त बसत नाही मी. मी खिडकीत असेल. अच्छा. अपेक्षा मॅडम, रात्री ती मुलगी कसे फोटो पाठवती होती, जसं मुलगा पाठवतो तशी, म्हणून मी बोललो. अच्छा, ते इमोजीवाले. हे सोनम होते तिकडे. आता पण आली की ती सोनम वात्रट आहे थोडीशी. ती मुलगी ना, ती मुलगा आहे बालू दादा. <laughs> अनिल अहो कमेंट डिलीट करू नका, लॉस होतो. वॉच टाईम भेटत नाही. त्यांना येतं इंग्लिश पण त्यांना मराठी आले असलेच खूप गर्व आहे, म्हणून फक्त मराठी बोला. येस संतोष.
मराठी असल्याचा गर्व आहे, पण ते कसं लोकांना वाटतं आम्ही इंग्रजीत बोललो म्हणजे आम्ही फार शिकलेलो, सुशिक्षित आहोत असं वाटतं. सो सर्वांनी छान छान कमेंट करा. लवकर लवकर बोला आणि कोणीही कमेंट डिलीट करू नका. आहे आले का अनिल? हम्म. शहाणपणा शिकवायला. आई ग सोनम, ही कुठली भाषा सोनमची? हा, ते शहाणपणा शिकवतात का? मग शिकवत असतील आणि तुला तुला कमी असेल तर तू घेऊन टाक थोडा शहाणपणा. सोनम, अनिल कुन थोडासा शहाणपणा घेऊन टाक बेटा. बघितलं का रे तुम्ही किती मोठं मोठं इंग्लिश वाचते. शहाणपणा वाचता आलं मला. <laughs> बाई. आणि रितूनी थोडंसं इंग्लिश पाठवलं का मला वाचता येत नाही. शुभ दिवस सर्वांना. चहा घ्या सर्वांनी. शिर्केला पण आले शहाणपणा शिकवायला. शिर्के, अरे सर्वांचा शहाणपणा तू थोडा थोडा घे सोनम, म्हणजे तुला छान वाटेल आणि थोडीशी वाढेल तुझी पण बुद्धी, बालबुद्धी असेल तुझ्याकडं. समोरचा डोंगर हलतोय तो पण खालते डोंगर नाहीये पुढे. ते तुम्हाला डोंगर वाटते, ते नेट बांधलेलं आहे म्हणून तसा तो आकार आलाय. समोर क्रिकेटचं ग्राउंड आहे, थोडंसं मोकळं मैदान आहे, पोरांनी तिथं क्रिकेटचं हे केलंय म्हणून नेट लावले, रस्त्यावर बोलावं नाही म्हणून. ये सोन्या नीट बोल ना. <laughs> अवघड आहे राव. सोन्या, सोन्याच आहे ते. वा वा वा, व्हेरी गुड. आलं आलं वाचता, रितूचं पण आलं. क्या ही बोलू मैं, मूड होता है मेरा इंग्लिश पढ़ने का. <laughs> माझं माझं खरं तर मूड असतो तरच मी इंग्लिश वाचू शकते. नाही मूड नसेल तर मी इंग्लिशला फार इग्नोर मारते.